एपिसोडची सुरुवात होते हॉलपासून. कावेरी, मा, यश आणि विद्या सगळे हॉलमध्ये आहेत. विद्या एका बाईला पैसे देत असते, जी साडी विकत घ्यायला आली. तेव्हा कावेरी विचारते, हे उरलेले पैसे कोणाकडे देऊ? विद्या हसून बोलते, यांना द्या. कावेरी वहिनी, तुम्ही यांना घेऊन आलात ना, मग हा मान तुमचा, यात. ती बाई थोडा आढेवेढे घेत बोलते, अहो असं काही नाहीये. पण विद्या तिला आग्रहाने म्हणते, अहो या, हो घ्या हो, तुमचा मान आहे, घ्या. ती बाई अखेर ते पैसे घेते आणि बोलते, बरं हे घ्या. कावेरीच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान आहे. तिची पहिली कमाई बघून ती भावूक होते आणि विद्याला हळूच बोलते, पहिली कमाई. विद्या देखील खुश होऊन बोलते, खूप छान वाटतंय. पण हा आनंदाचा क्षण क्षणभंगूर ठरतो, कारण त्याच क्षणी एंट्री होते अमृता आणि तिच्या जाऊची. अमृता मुद्दाम मोठ्या आवाजात बोलते, कावेरी मॅडम, या दोघींनीच मला मगाशी सांगितलं तुमचा बिझनेस बंद झालाय ते. हे ऐकताच सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. कावेरी, यश, मा शॉक होऊन बघत राहतात. सीनमध्ये अमृताला विद्या आणि चिनू दिसतात. विद्या तिला सांगत असते, तो बिझनेस तर बंद झाला. चिनू बोलते, अहो आत्ताच सुरू केला होता ना जावा जावा जवानी मिळून. विद्या पुढे बोलते, त्यांना नाही मॅनेज करता आलं, त्यामुळे बंद झाला तो बिझनेस, तुम्ही जा आता. यशचा पारा चढतो. तो त्या दोघींना जाब विचारतो, तुम्ही दोघी काय सांगितलं तुम्हाला या दोघींनी? का असं वागताय तुम्ही दोघी? यांच्या बिझनेसमध्ये यांना मदत नाही करू शकत तर प्रॉब्लेम तरी क्रिएट करू नका ना. आता कावेरी त्या दोघींकडे बघून ठामपणे विचारते, आता बोला ना, का गप्पा आहात? विद्या घाबरत बोलते, अगं. कावेरी विचारते, मावशीसाठीच? विद्या घाबरत माकडे बघत बोलते, घरातल्या बायकांनी बिझनेस करू नये, बाहेर जाऊन काम करू नये असं तुला वाटतं ना मावशी? तसे नियम घातलेत तू, तर ते नियम का मोडायचेत ना? आणि घराबाहेरून अशा या बायका येतात आणि साड्या विकत घेतात, याच्यामुळे तुला त्रास नाही का होणार? म्हणून आम्ही. पण मा तिला मध्येच थांबवते. तिचा आवाज कमालीचा चढलेला असतो. ती बोलते, त्रास होतोय मला, मलाही आवडत नाहीये दोघींचा असं व्यवसाय केलेलं. पण याचा अर्थ असा नाही होत ना गं की दारात आलेल्या माणसाला तुम्ही खोटं बोलून परत पाठवाल. विद्या लगेच माफी मागते, ताई माफ करा. मा त्या ग्राहकाला जायला सांगते. त्या गेल्यावर ती विद्या आणि चिनूकडे वळते आणि बोलते, मला एक गोष्ट कळत नाहीये. कावेरीला घर चालवणं जमत नाहीये हे सिद्ध करण्यासाठी तुम्हा दोघींची एवढी धडपड का चाललीये? ती स्वतःच सिद्ध करून दाखवेल ना आपल्याला. दोन दगडांवर पाय ठेवून कुणाचंही भलं झालेलं नाहीये. सगळंच एकत्र करण्याच्या नादात एक ना धड भाराभर चिंध्या अशी जेव्हा गत होईल ना, तेव्हा तिला कळेल. मा आता आपला मोर्चा कावेरीकडे वळवते आणि एक नवीन आव्हान तिच्यासमोर ठेवते. ती बोलते, बरं कावेरी, उद्या संकष्टी आहे. घरातल्या सगळ्या बायकांचा उपास असतो आणि चंद्रोदय झाल्याशिवाय, गणपतीला नैवेद्य दाखवल्याशिवाय कुणीही उपास सोडत नाही, हे ठाऊक आहे ना?
कावेरी फक्त हं मा म्हणते. मा सूचना द्यायला सुरुवात करते. साबुदाणा भिजवून ठेवलायस का? विरजण जास्तीचं लावून ठेव, उद्या सगळ्यांना दही लागेल. आणि दाण्याचं कूट आहे की नाही तेही बघ, नाहीतर आज रात्रीच करून ठेवा. काय? कावेरी हळूच बोलते, मा, एरवी उपास असला तर आपण एवढं काही करत नाही, मग ह्यावेळी? मा लगेच होकार देते, हो चालेल की. भगर, शेंगदाण्याची आमटी, नारळाची चटणी, राजगिऱ्याच्या पुऱ्या आणि रताळाचा हलवा करा. काय? कावेरीच्या चेहऱ्याचा रंगच उडतो. हे बघून अमृता मुद्दाम बोलते, मा, एरवी उपास असला तर आपण एवढं काही करत नाही, मग ह्यावेळी? मा बोलते, अगं आणू ना, करू आपण उद्या. अमृता कावेरीला टोमणा मारत हसते, म्हणजे कावेरी करेल उद्या, आणि उपासाचंच आहे ना, खातील सगळे आवडीने, काय हरकत आहे? तू कर ग, सगळे पदार्थ कर ग तू, आम्ही खाऊ. कावेरी स्वतःला सावरून बोलते, हो मा, सगळं करीन. तेव्हा मा तिला शेवटची आणि सर्वात मोठी धमकी देते. ती बोलते, आणि त्या विघ्नहर्त्यासाठीच आपण संकष्टी करतो, त्यामुळे मला घरात कुठलंही विघ्न नकोय, वाद कटकटी काहीही नकोयत. आणि जर का तुझ्यामुळे विघ्न आलं ना, तर उद्याच तुझी 7 दिवस संपले असं मी जाहीर करेन. माच्या या बोलण्याने कावेरी पूर्णपणे हादरून जाते. रात्रीची वेळ आहे, किचनमध्ये अंधार आहे आणि तिथे एंट्री होते अमृता आणि तिच्या जाऊची. त्या दोघी एका रहस्यमयी आणि खतरनाक प्लॅनने तिथे येतात. अमृता बोलते, अगं बघ. त्या दोघी हळूच फ्रीज उघडतात. अमृता बोलते, माय गॉड, अगं सगळ्या भाज्या, हे दूध, इतर सामान सगळं व्यवस्थित ठेवलंय ग हिने. जाऊ बोलते, हो ना, उद्या उपासाचं सगळं बनवायचं आहे ना सद्गुणी सुनबाईंना. अमृताच्या डोक्यात एक कुटील प्लॅन येतो. ती बोलते, पण समजा हा फ्रीज 5-6 तासांसाठी बंद झाला तर? जाऊ हसते, अमू, मग सगळं खराब होईल ग. अमृता बोलते, हो ना, मग कावेरी कसं बनवू शकतील सगळं उपासाचं? दोघी एकमेकींकडे बघून कुटीलपणे हसतात. अमृता फ्रीजच्या प्लगकडे जाते, एकदा जाऊकडे बघते आणि तो स्विचमधून बाहेर काढते. अमृता बोलते, अमू, आता बघूया कावेरी उपासाचे सगळे पदार्थ आणि नैवेद्य कसं बनवते ते. जाऊ बोलते, हो.
दुसरीकडे कावेरी तिच्या रूममध्ये बसलेली असते. ती खूप थकलेली दिसते, पण तरीही एका वहीत काहीतरी लिहित असते. कावेरी मनातल्या मनात बोलते, कावेरी, आजचा खर्च आणि उद्याच्या कामाची लिस्ट बनवायच्याशिवाय झोपायचं नाहीये कावेरी. कितीही झोप आली ना तरी आधी हे काम पूर्ण करायचंय. ती जांभाई देते. तेवढ्यात यश रूममध्ये येतो आणि तिला बघतो. कावेरी पुन्हा मनातल्या मनात बोलते, अरे हो, त्या संकष्टीचा नैवेद्य बनवायचा आहे, त्याचा व्हिडिओ आत्ताच बघून ठेवायला हवा. ती मोबाईल उचलते. यश तिच्याजवळ येतो आणि बेडवर बसतो. यश विचारतो, काय करता है? कावेरी बोलते, तयारी. संकष्टी पण आहे ना, त्याची पण तयारी करतेय. घरकाम आणि बिझनेस कुठेच दुर्लक्ष व्हायला नको म्हणून त्याची तयारी करतेय. यश काळजीने बोलतो, झोपा आता. कावेरी बोलते, हां, एवढं काम करते मग झोपे ना. यश तिच्याकडे प्रेमाने बघत हसतो. कावेरी विचारते, काय झालं, असे का बघताय? यश बोलतो, माझ्या बायकोचं यश. कावेरी हसते, यश तर आहेच माझं.
कावेरी गंभीर होत बोलते, संकष्टी म्हणजे ना सणासारखेच असते घरात. श्री गणेशाची कृपा तर हवीच आहे प्रत्येक बाबतीत. उद्या माचा उपास नीट पार पडू देत, म्हणजे तिचा रागही कमी होईल. यश बोलतो, त्यांचा सपोर्ट असेल तर चांगलंच होईल ना? कावेरी बोलते, आपल्याला खूप प्रयत्न करावे लागणार आहेत कावेरी. यश बोलतो, माचं मन जिंकायचंय आपल्याला. कावेरी ठामपणे बोलते, प्रयत्न करणंच तर आपल्या हातात आहे. यश बोलतो, खूप उशीर झालाय, झोपा आता. तो तिच्या हातातून वही आणि पेन घेतो, बाजूला ठेवतो आणि तिच्या कपाळावर एक प्रेमळ किस करतो. पण त्याचवेळी किचनमध्ये अमृता आणि तिची जाऊ हसत असतात. जाऊ बोलते, उद्या संकष्टीचा प्रसाद आपल्या सगळ्यांना नाही, कावेरी वहिनींना मिळणार आहे. दोघीही खदाखदा हसतात. सकाळ होते. कावेरी किचनमध्ये कामाला लागते. कावेरी बोलते, उपासाचे पदार्थ बनवायला घेते आणि संध्याकाळच्या नैवेद्याची तयारी करते. तेवढ्यात मा तिथे येते. कावेरी तिला बघून विचारते, काय झालं मा, काही हवं होतं का? मा तिकटने बोलते, म्हणजे माझ्याच स्वयंपाकघरात येण्यासाठी मला तुझी परवानगी घ्यावी लागेल का? कावेरी घाबरते, नाही. मा बोलते, पूजा करायला बसते, नैवेद्यासाठी दूध हवं होतं मला, म्हणून आले. कावेरी बोलते, दूध अजून आलं नाहीये, आलं की देते तुम्हाला. मा बरं म्हणून निघून जाते. तेवढ्यात दूधवाला येतो. कावेरी दूध घेते आणि तिचा मोबाईल वाजतो. कावेरी फोनवर बोलते, हॅलो, हो बोलते, हो मी आणि माझ्या जावानं मिळून बिझनेस सुरू केलाय. साड्यांचे फोटोज ना? हो, सोशल मीडियावर आमचा पेज आहे, तिथे जाऊन चेक करा. हो, त्याचे फोटोज आहेत ना, तुम्ही त्या पेजवर चेक करा, तुम्हाला आणखीन ऑप्शन्स मिळतील. तेवढ्यात यश आवाज देतो, कावेरी, नाश्ता रेडी आहे का? ऑफिसला जायचे मला. कावेरी त्याला उत्तर देते, हो भाऊजी, आणि फोनवर बोलते, हॅलो, सॉरी तुम्हाला नाही. हां चालेल ना, तुम्ही चेक करा आणि मग मला कळवा, बाय. फोन ठेवताच तो पुन्हा वाजतो. कावेरी बोलते, हॅलो, हां बोला ना, बोला. तेवढ्यात अनुष्का तिथे येते, काकू माझा मिल्कशेक. कावेरी फोनवर बोलते, एक मिनिट हां, हो देते हां बाळा, हो तुमची साडी तयार आहे, आज मिळेल तुम्हाला, तुम्ही तुमचा पत्ता पाठवा ना. हां. अनुष्का हट्ट करते, काकू दे ना, मला दे ना. कावेरी फोनवर बोलते, हो या तुम्ही या, आणि अनुष्काला म्हणते, हो तुझं चॉकलेट मिल्क ना तयार आहे, हां देते. तेवढ्यात कावेरी बघते तर दूध उतू चाललं असतं. ती ओरडते, अगं दूध उतू चाललंय. मा धावत येते, मी बघते. कावेरी अनुष्काला बोलते, अनुष्का तू टेबलवर बस, मी तुला चॉकलेट मिल्क आणून देते हां. मा टोमणा मारते, बायकांना सवयच असते ना एकावेळी अनेक कामं करायची. कावेरी हे ऐकून मनातल्या मनात बोलते, हो पण एकही काम धड जमत नाही आपल्याला. मा कावेरीच्या तयारीवर नजर टाकते आणि तिचा पारा चढतो. ती बोलते, 108 चुका करून ठेवल्या आहेत, वरीचे तांदूळ धुवून ठेवले आहेत, ते आधी धुवावे लागतात, मग तुपावरती चांगले भाजावे लागतात, मग ते काढून ठेवावे लागतात आणि मग पुन्हा तूप, जिरं, हिरवी मिरची याची फोडणी द्यायची असते. कळलं? कसलीच तयारी झालेली नाही अजून. दाण्याचं कूटही झालेलं दिसत नाहीये. त्यात मध्ये मध्ये फोन चाललेत तुमच्या व्यवसायाचे, नाही का? आणि ते जास्त महत्त्वाचं आहे स्वयंपाकापेक्षा.
भरभरायला येईपर्यंत तरी होऊ दे सगळा फराळ तयार. कावेरी घाबरून बोलते, मा, मी करते ना सगळं. तुम्ही फळं खाणार का नाश्त्याला? मा बोलते, मी एकटी कधी बसते का नाश्ता करायला? सगळ्यांबरोबरच बसते ना. पूजा करून झालीये माझी, फक्त नैवेद्य दाखवायचा राहिलाय. तू दूध आणून दिलंस की झालं. कावेरी कामाला लागते आणि गरम पातेल्याला हात लागण्याने चटकते. ची. हा सगळा तमाशा अमृता आणि तिची जाऊ खिडकीतून बघत असतात. जाऊ बोलते, अमू, खरी मजा तर फ्रीज उघडल्यानंतर येणार आहे. अमृता हसते, मी पण त्याचीच वाट बघतीये. आणि तसंच घडतं. कावेरी मनातल्या मनात बोलते, आता पूजा व्हायच्या आत नैवेद्य तयार व्हायला हवा. तिची नजर जमिनीवर सांडलेल्या पाण्यावर जाते. ती बोलते, पाणी? पाणी कोणी सांडलं? ती फ्रीजकडे जाते आणि दार उघडताच तिला आतून भयानक कुबट वास येतो. ती बघते तर सगळ्या भाज्या सडलेल्या असतात. कावेरीला धक्का बसतो. ती बोलते, असं कसं काय? भाज्या, काल केलेली सगळी तयारी फुकट गेली आणि ह्या भाज्या पण सगळ्या खराब झाल्यात. पण फ्रीज बंद कोणी केला? तेवढ्यात विद्याताई तिथे येते. कावेरी! कावेरी दचकते. विद्याताई साडी दाखवत बोलते, कावेरी, हे बघ ही साडी. कावेरी, घे बाई, ही चिमुटेभर हीच कामे आहेत, घे. कावेरी रडवेली आवाजात बोलते, त्या सगळी तयारी परत करावी लागेल. तेवढ्यात विद्याताईचा फोन वाजतो. ती बोलते, कावेरी वहिनी, बघा आपण जी पोस्ट टाकली होती ना साड्यांची, त्याच्याखाली ना प्राईज विचारतायत, काय रिप्लाय करू? काही सुचत नाहीये. कावेरी वैतागून बोलते, विद्याताई तुम्ही यशला विचारा ना, ते सांगतील तुम्हाला, जरा गडबड झालीये हो. विद्याताई विचारते, काय झालं वहिनी? कावेरी बोलणार तेवढ्यात विद्याताईचा फोन पुन्हा वाजतो. ती बोलते, सरिता वहिनींचाच कॉल आहे, त्यांना काय सांगू? ते मेसेजवर मेसेज करतायत, विचारतायत, काहीच मला कळत नाहीये हो. कावेरी बोलते, अहो मी म्हटलं ना तुम्ही यशला विचारा, ते सांगतील तुम्हाला. तेवढ्यात माचा आवाज येतो, कावेरी, ए कावेरी, पाहुण्यांसाठी पाणी घेऊन ये. कावेरी विद्याताईला बोलते, विद्याताई तुम्ही जरा बघता का ते, मी आलेच हा.